नवापुरात गोवंश कत्तलीचा पर्दाफाश, दोनशे चाळीस किलो मांस व हत्यारासह आरोपी जेरबंद. बिल्दा शिवारात बेकायदेशीर गोवंश कत्तल, पोलिसांचा छापा, एकोणचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. नवापूर तालुक्यातील बिल्दा गावाच्या शिवारात सुकी नदीच्या काठी सुरू असलेल्या बेकायदेशीर गोवंश कत्तलीचा नवापूर पोलिसांनी पर्दाफाश केलाय. एका सिमेंटच्या पत्र्याच्या उघड्या शेडमध्ये ही कत्तल सुरू असल्याची माहिती मिळताच नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांचे मार्गदर्शनाखाली छापा टाकण्यात आला. ही कारवाई दिनांक पंचवीस जानेवारी रोजी सकाळी सुमारे नऊ वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास करण्यात आली. छाप्यात पोलिसांनी सुमारे दोनशे चाळीस किलो गोवंशाचे मांस, वजन काटे, लोखंडी चाकू, सुरे, कुऱ्हाड, लाकडी ओंडके, प्लास्टिक पिशव्या तसेच कत्तलीसाठी वापरण्यात येणारे इतर साहित्य जप्त केले. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत अंदाजे एकोणचाळीस हजार दोनशे रुपये इतकी आहे. या प्रकरणी नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल चौपन्न ऑब्लिक दोन हजार सव्वीस नोंद करण्यात आला असून शेख इरफान शेख मदन कुरेसी वय बेचाळीस, राहणार कुरेसी मोहल्ला, धानोरा रोड, नंदुरबार याच्या विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत कलम पाच अ, पाच क व नऊ अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात पोलीस शिपाई मंगळसिंग सुनासिंग वसावे वय एक्केचाळीस यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून सर्व साहित्य ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अमोल धनराज जाधव करीत आहेत. या घटनेमुळे नवापूर परिसरात एकच खळबळ उडाली असून बेकायदेशीर गोवंश कत्तली विरोधात आणखी कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. सम्राट व्ही सेवन न्यूज साठी प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.